Kala Darpan News.
कोल्हापूर येथे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन ग्रामीण मराठी साहित्य संमेलनात मान्यवरांची उपस्थिती. कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित सव्वीसावे छत्रपती शंभूराजे समाज प्रबोधन मराठी ग्रामीण साहित्य संमेलन दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी भारतीय कोऑपरेटिव्ह सोसायटी गांधी मैदानजवळ कोल्हापूर येथे आयोजित केले. संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी शिंदे, सचिव मराठी भाषा दक्षता अधिकारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सोलापूर विद्यापीठ सोलापूर लाभलेत. तसेच प्रसिद्ध हिंदी साहित्यिक गोपाल सहर शर्मा गुजरात यांच्या हस्ते संमेलन उद्घाटन होणार आहे. प्रतिमा पूजन डॉक्टर श्रीकांत पाटील कादंबरीकार घुणकी यांच्या हस्ते, तर प्रमुख पाहुणे डॉक्टर बाळासाहेब लबडे लेखक रत्नागिरी, शाहीर शाहिद खेरटकर चिपळूण, कवी दीपक पवार रुकडी हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदर साहित्य संमेलनात कवी सरकार इंगळी यांचा कवी सरकारांच्या लावण्या हा लावणी संग्रह, अशोक मोहिते बार्शी यांच्या काव्यबहार काव्यसंग्रह, प्राध्यापक गोविंद लहाने परभणी यांचा काव्यरेखा काव्यसंग्रह, हरिभक्तपरायण वीणा उर्फ दीपाली महाडिक खेड यांच्या गंध तुझ्या आठवणींचा काव्यसंग्रह, कुमारी कल्याणी भोसले कोरोची यांचा काव्यकल्याणी काव्यसंग्रह, तसेच साहित्यकला संमेलन विशेषकांचे प्रकाशन लेखक तानाजी आसवे वाळवे खुर्द आणि मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. दुपारच्या सत्रात परिसंवाद होणार असून यामध्ये गावगाड्यातील माणसे आणि साहित्य या विषयावर परिसंवाद होणार असून परिसंवादाचे अध्यक्ष प्राध्यापक अमरनाथ कांबळे अतिग्रे साहित्यिक विचारवंत हे असून सौ सुष्मिता रेंदाळकर पुणे व कवी भाऊसो कांबळे ममदापूर हे सहभागी होणार आहेत. तिसऱ्या सत्रात कवी दीपक पवार रुकडी यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन होणार असून सदर कवी संमेलनात महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, मुंबई, पुणे, सातारा, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर आणि अनेक जिल्ह्यातून कवी व कवयित्री सहभागी होणार आहेत. तसं त्यानंतर विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रसिद्धी पत्रकात सरकार इंगळी यांनी दिली आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.